आज मी तुम्हाला सांगणार आहे प्रॅक्टिकल टिप्स, कोणत्या साडीवरती कोणता blouse छान दिसेल. कारण एक चांगला blouse तुमच्या नॉर्मल आणि सिम्पल बेसिक साडीचा लुकसुद्धा पूर्णपणे एलिव्हेट करतो आणि रॉयल लुक देतो. तुम्हाला फक्त पेअरिंग करता आली पाहिजे. तर आज मी तुमचं सगळं कन्फ्युजन क्लिअर करणार आहे, तुमच्या वॉर्डरोबमधल्या साडीला मॅच होणारा blouse कसा निवडायचा. तर चला सुरू करूयात. टीप नंबर एक आहे, तुम्ही साडीची बॉर्डर observe करा. जर तुमच्या साडीच्या बॉर्डरला हेवी वर्क आहे, जरीचं काम केलेलं आहे, गोटापत्ती आहे, नक्षी काम केलेलं आहे किंवा टेम्पल बॉर्डर आहे, असं काहीही असेल तर तुम्ही साडीच्या बॉर्डरमधला कोणताही कलर साडीच्या ब्लाऊजसाठी यूज करू शकता. बऱ्याचशा साड्यांच्या बॉर्डरमध्ये गोल्डन कलर असतो, तर तुमच्याकडे असा एखादा गोल्डन blouse हा असायलाच हवा जो लिटरली भरपूर साड्यांसोबत मॅच होतो. आणि तुम्ही इथे बघू शकता माझ्या साडीच्या बॉर्डरमध्ये गोल्डन कलर आहे, तर मी गोल्डन कल गोल्डन blouse त्याच्यासोबत मॅच केलेला आहे. जर तुम्हाला बॉर्डरला घेऊन काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही साडीच्या पदरातला कलर बघू शकता. जसं की माझ्या ह्या साडीच्या पदरामध्ये येलो कलर आहे आणि मी सेम कलरचा blouse मॅच केलेला आहे. सेकंड टिप आहे, साडीसोबत भेटलेला blouse तुम्ही स्टिच करा. खूप वेळा असं होतं की साडीसोबत खूप सुंदर blouse पीस भेटतो, जसं की तुम्ही हा blouse पीस बघू शकता जो मला साडीच्या सोबतच भेटलेला आहे आणि ह्याच्यावरती खूप छान एम्ब्रॉयडरी वर्क केलंय, तर मी तो तसाच स्टिच केला आणि खूप छान दिसतो. जर का तुमच्या blouse पीसवरती वर्क केलेला आहे, एम्ब्रॉयडरी आहे, बुट्टी आहे, मिरर वर्क केलेला आहे किंवा जरी आहे, तर तुम्हाला वेगळा कॉन्ट्रास्ट blouse घेण्याची काहीच गरज नाहीये. तुम्ही तोच blouse पीस स्टिच करा, खूप छान दिसेल. टीप नंबर तीन, जर का तुमची साडी प्लेन आहे तर त्यावरती कॉन्ट्रास्ट blouse हा बेस्ट ऑप्शन आहे. प्लेन साडीवरती कॉन्ट्रास्ट blouse पेअर करा. जर तुमची साडी पूर्णपणे प्लेन आहे, त्यावरती जाड बॉर्डर नाही आहे, कुठलीही डिझाईन नाही आहे, कसलंही वर्क केलेलं नाही आहे, तर अशा साडीसोबत तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचा blouse पेअर करू शकता, खूप छान लुक तयार होतो. जर का ब्लॅक प्लेन साडी असेल तर त्यासोबत रेड कलर किंवा गोल्ड कलरचा blouse. जर का साडी तुमची रेड कलरची असेल तर ब्लॅक कलरचा blouse खूप छान वाटतो. ऑफ व्हाईट साडी असेल तर रॉयल ब्ल्यू कलर छान दिसेल. पिंक प्लेन साडी असेल तर त्यावरती नेव्ही किंवा ऑरेंज कलरचा blouse खूप उठून दिसेल. आणि जर का येल्लो प्लेन साडी असेल तर त्यावरती राणी कलर किंवा पर्पल कलरचा blouse छान कॉन्ट्रास्ट देईल. कॉन्ट्रास्ट कलर हे कलर व्हीलमध्ये एकमेकांच्या अपोजिटला असतात, तर तुम्ही कलर व्हीलमध्ये बघू शकता. आणि कॉन्ट्रास्ट blouse हा साडीच्या कलरच्या अपोजिट कलर असल्यामुळे तो खूप जास्त उठून दिसतो. टीप नंबर चार आहे, मोनोक्रोमॅटिक लुक तयार करा. म्हणजेच तुम्हाला साडी आणि blouse हे दोन्ही सुद्धा एकाच कलर फॅमिलीमधले पिक करायचे. आणि मोनोक्रोमॅटिक लुकचा एक प्लस पॉईंट हा आहे की तुमच्या बॉडीला व्हिज्युअली लांब आणि स्लिम दाखवतो. तुमच्या लुकमध्ये वरपासून खालीपर्यंत संपूर्ण एकाच रंगाची कंटिन्युटी असते, मध्ये अजिबात ब्रेक होत नाही. जर तुमची हाईट कमी आहे तर तुम्हाला मोनोक्रोमॅटिक लुक खूप छान दिसणार आहे.
तुम्हाला साडीचा जो कलर आहे त्याचा एक शेड अप किंवा एक शेड डाऊन करून तुम्हाला blouse पिक करायचा आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुमची रॉयल ब्ल्यू कलरची साडी आहे तर तुम्ही त्याला नेव्ही ब्ल्यू कलरसोबत पेअर करू शकता, किंवा मी आता जी साडी घातलेली आहे त्या साडीसोबत मी हा blouse घालून मोनोक्रोमॅटिक लुक तयार करू शकते. नेक्स्ट टिप आहे, तुमच्या दंडानुसार तुम्ही blouse स्टिच करा. जर का तुमचे दंड हेवी असतील तर तुम्ही थ्री फोर्थ स्लीव्ज किंवा असे एल्बोलेंथ स्लीवचे blouse स्टिच करा किंवा तुम्ही बलून स्लीवचे blouse स्टिच करा. आणि जर का तुमचे दंड स्लिम असतील तर तुम्ही अशा टाईपचे स्लीव्ज पिक करू शकता जे खूप छान दिसतील, किंवा तुम्ही स्लीवलेस ऑप्शनसुद्धा पिक करू शकता किंवा तुम्ही असे स्लीव्हसुद्धा स्टिच करू शकता, खूप छान दिसेल. टीप नंबर सहा आहे, तुम्ही ओकेजननुसार blouse निवडा. जर तुम्हाला ऑफिससाठी साडी नेसायची तर तुम्ही अशा पद्धतीचा blouse स्टिच करू शकता कॉलरमध्ये, हा खूप छान दिसतो, ऑफिससाठी एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. किंवा तुम्ही असा फुल स्लीवचा ब्लाऊजसुद्धा स्टिच करू शकता, हा पण खूप छान दिसतो, मी ऑफिसमध्ये वेअर केला होता. आणि जर तुम्हाला पार्टीसाठी blouse हवा तर तुम्ही अशा पद्धतीचा सिक्वेन्स रेडीमेड blouse घेऊ शकता, हा पॅडेड आहे आणि हा पार्टीवेअर साडीसोबत खूप छान दिसतो. नेक्स्ट, तुम्ही फेस्टिवलसाठी अशा पद्धतीचा blouse किंवा असा blouse तुम्ही निवडू शकता, हा खूप छान दिसेल. तर तुम्ही फेस्टिवल किंवा वेडिंग अटेंड करण्यासाठी जरी किंवा ब्रोकेड, गोटापत्ती असलेला किंवा एम्बेलिश्ड ब्लाऊजचा ऑप्शन निवडा, खूप छान दिसेल. नेक्स्ट टिप आहे, तुमच्या साडीमध्ये जो कलर सगळ्यात कमी आहे असा कलर तुम्ही निवडू शकता ब्लाऊजसाठी. तर ह्या साडीमध्ये हा जो ऑरेंज कलर आहे हा खूपच कमी प्रमाणात आहे, तर ह्या कलरचा blouse मी ह्या साडीसोबत पेअर करते, खूप छान लुक तयार होतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ युजफुल वाटली तर तुम्ही लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा.